शहरातील आणि विविध भागातील बातम्या पाहण्यासाठी Y Z Maharashtra twenty four या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार बेळगावमध्ये दाखल. बेळगाव शहरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात आमदार रोहित पवार यांनी भेट दिली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व अभिवादन केले. यावेळी बेळगाव शहरातील रविकांत कोंडसकर यांच्यासह मराठी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी महाराष्ट्रातील मंत्र्यांना कर्नाटकमध्ये येण्यास मज्जाव केला होता. यानंतर रोहित पवार यांनी कर्नाटकमध्ये जाऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. ते तेथील स्थानिक मराठी बांधवाशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षाकडून कोणताही मंत्री व आमदार या ठिकाणी गेला नाही, पण महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील आमदार या ठिकाणी गेल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. अशा प्रकारे रोहित पवारांचे जाणे कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई हे प्रत्युत्तर मानले जात आहे.